Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Narayangaon police station हद्दीमध्ये दिनांक 21 नोव्हेंबर 2024 रोजी 9 ते 5:45 वाजण्याच्या दरम्यान शिरोलीतर्फे आळेगावातील मळगंगा मातेच्या मंदिरातील दानपेटी फोडून अंदाजे 1000 रुपये रक्कम चोरून नेल्याबाबत दत्तात्रय बबन डावकर यांनी नारायणगाव पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल केली होती. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पुणे ग्रामीणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी पोलीस उपनिरीक्षक सोमशेखर शेटे, पोलीस उपनिरीक्षक जुगदेव पाटील, पोलीस हवालदार संतोष कोकणे, महिला पोलीस हवालदार तनुश्री घोडे, पोलीस शिपाई सत्यम केळकर, पोलीस शिपाई गोरक्ष हासे, पोलीस शिपाई सुभाष थोरात, पोलीस शिपाई सोमनाथ डोके, पोलीस शिपाई बनकर, पोलीस शिपाई निलेश जाधव यांची टीम तयार करून गोपनीय माहिती आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे संशयित व्यक्ती संदीप उर्फ भावड्या वाल्मिक पथवे, वयवर्ष 30, राहणार वळणवाडी, मांजरवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यास ताब्यात घेऊन त्यांच्याकडून मंदिरातील दानपेटीतून चोरी केलेले 1000 रुपये रोख रक्कम तसेच 86,000 रुपये किमतीच्या 4 मोटरसायकल हस्तगत केल्या असून नारायणगाव police station, Alephata police station तसेच रांजणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील 4 गुन्हे उघडकीस आणण्यात नारायणगाव पोलिसांना यश आलंय. सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस हवालदार संतोष कोकणे हे करीत आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.